Morning friends, my name is Ishwari. I learn in sixth standard. माझा मित्र प्रयासने 12ही काळ समजून सांगण्याचं आव्हान स्वीकारलं आहे. आतापर्यंत त्याने आपल्याला 9 काळ समजून सांगितले आहे. आज तो आपल्याला 10वा काळ समजून सांगणार आहे. चला तर मग आपण त्याचा 10वा काळ पाहूया.
Good morning friends, my name is Prayas. I learn in fifth standard. Today we will learn future continuous tense. मित्रांनो, मी आतापर्यंत तुम्हाला 9 काळ समजून सांगितले. आज आपण 10वा काळ समजून घेणार आहोत. आतापर्यंत मी शिकवले काळांची नावं: simple present tense, present continuous tense, present perfect tense, present perfect continuous tense, simple past tense, past continuous tense, past perfect tense, past perfect continuous tense आणि सिम्पल future tense. आज आपण 10वा काळ म्हणजे future continuous tense हा काळ समजून घेणार आहोत. चला तर आता आपण हा काळ समजून घेऊया. Future continuous will oblique shall plus be plus V4 plus object. आता आपण वर्क म्हणून घेऊयात. वर्क याचे तिन्ही रूप वर्क, वर्क आणि वर्क. या काळाचं चौथं रूप म्हणजे वर्किंग. या काळासाठी आपल्याला वर्कचं चौथं रूप लागतं म्हणजे वर्किंग. आता आपण सब्जेक्ट म्हणून घेऊयात. I, you, we, they, boys, he, she, Rani, Raju, boys, boy. आता आपण वाक्य बनवूयात. I will work. मी काम करत असेल. You will be working. तुम्ही काम करत असताल. We will be working. Working. ते काम करत असतील. Boys will be working. मुले काम करत असतील. He will. तो काम करत असेल. She will be working. ती काम करत असेल. Rani will be working. राणी काम करत असेल. Raju will be मुलगा काम करत असेल. या पुढची मी माझ्या तोंडाने सांगतो. My mother will be working. माझी आई काम करत असेल. My father will be working. माझे वडील काम करत असतील. My brother will be working. माझा भाऊ काम करत असेल. My teacher will be working. माझे गुरुजी काम करत असतील.
बघा, प्रयास आव्हान आता जवळपास संपत येत आहे. आज त्यानं 10वा काळ आपल्याला समजून सांगितला. आता 2 काळ त्याचे बाकी आहेत. त्या आव्हानापासून तो 2 पावलं पाठीमागं आहे. प्रयास, तुम्ही छान हा काळ समजून सांगितला. सगळ्या मित्रांना सहजपणे समजला असेल अशी आपण अपेक्षा करूया. तुमचं फार फार कौतुक.
Thank you.